महिलांना कशा प्रकारचे पुरुष आवडतात आपण सर्वसामान्य माहिती पाहूया. कारण ज्या ला ज्या लहान वयातील आहेत त्यांचा चॉईस त्यांच्या वयानुसार आणि त्यांच्या मानसिकतेनुसार वेगळा असतो आणि ज्या पस्तीशी, चाळीशी, पन्नाशीतल्या स्त्रिया असतात त्यांची मानसिकता आणि त्यांचा पुरुषाकडे पाहण्याची नजर किंवा दृष्टी किंवा आवड ही वेगळी असते. उदाहरणार्थ, एखादी स्त्री जेव्हा पुरुषाकडे पाहते तेव्हा प्रथम त्यांची पर्सनॅलिटी कशी आहे हे पाहते. त्याने स्वतःला कसं मेंटेन ठेवलं आहे, तो किती काळा गोरा, आपण याबद्दल तर अजिबात बोलणार नाही. आपण कलरवर तर बोलतच नाही, कारण तो किती समोर आल्यावर किती अट्रॅक्टिव्ह वाटतोय. एखादी व्यक्ती फर्स्ट टाईम भेटली की तर खूप अट्रॅक्टिव्ह वाटतो, असा सुदिन कुलिंग अनुभव असतो आणि असं वाटतं की त्या व्यक्ती मला पुन्हा पुन्हा भेटावा. अशी जेव्हा एखादी गोष्ट, जेव्हा आपले एखाद्या एखादा व्यक्ती चिकना चोपडा त्याचा चेहरा असतो, केस छान असतात, पण समहाव काय माहीत नाही की आपलं ना त्याच्याशी वेलवेत मॅच होत नाही. त्याच त्याचा ऑरा असतो ना, तो ऑरा कुठे ना कुठे निगेटिव्ह असतो. तर मित्रांनो, तुम्हाला आता हा प्रश्न पडला असेल की ऑरा म्हणजे काय, तर हा दिसत तर नाही पण तो जाणवत असतो. मित्रांनो, निसर्गाने असंख्य व्हरायटीज बनवलेल्या आहेत. जेव्हा कनेक्शन फक्त बॉडीशी असतं अशा वेळी कोणी कसंही असलं तरी चालतं, पण जेव्हा मनाने आपण कनेक्ट व्हायला जातो तेव्हा त्या पुरुषाला अशी कुठलीही स्त्री नाही आवडणार किंवा त्या स्त्रीला असा कुठलाही पुरुष नाही आवडणार. कारण स्त्रिया देखील कुठ कुठल्याही ओबडधोबड पुरुष कसाही वेंधळा असला, मचमच तोंडाने आवाज करून खातोय असा पुरुष तिला अजिबात आवडत नाही. लैंगिकतेचं सुख पण तिला देऊ शकत नाही. मग त्याचं वजन असेल, नाहीतर त्याचं राहणीमान असेल, त्याची वैचारिक पातळी, समाजातील त्याचं स्थान यामुळे कमी होत असेल तर असे पुरुष स्त्रियांना अजिबात आवडत नाहीत. निसर्गाने कपल पण असे बनवले आहेत का काय माहीत. एकाला स्वच्छ आवडते तर एकाला अस्वच्छ राहायला आवडते. खाण्यामध्ये एकाला एक आवडतं तर दुसऱ्याला दुसरंच आवडतं. तर मित्रांनो, प्रकार पाहिला तर आपण कुठं कुठलेही स्टेटमेंट नाही नाही करू शकत, कारण असे पुरुष ज्याला जे आवडेल त्याने ते वेचावं, सगळ्यांनीचा आनंद घ्यावा. मग पुरुषांना हा माझा प्रश्न असेल की तुम्हाला कशा प्रकारच्या स्त्रिया आवडतात. मित्रांनो, तुम्हाला देखील हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही सर्वांना मी विनंती करते.